श्रोतेहो, KRIDAVISHVA या कार्यक्रमात motor sports car designer Omkar Rane यांच्याशी मोटार स्पोर्ट्स या वेगवान आणि साहसी विश्वाबद्दल तसंच ज्येष्ठ कबड्डीपटू मार्गदर्शक जीवन पैलकर यांच्याशी कबड्डीमधील अनुभवांविषयी प्रशांत केणी यांनी साधलेला संवाद आज आपण ऐकणार आहोत.
नमस्कार श्रोते हो, मी प्रशांत केणी KRIDAVISHVA या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. भारतातल्या मोजक्या मोटरस्पोर्ट्स कार डिझायनर्सपैकी एक म्हणजे ओमकार राणे. तसेच ते या क्षेत्रातील प्रशासकीय कार्यातही सक्रिय आहेत. वाशी येथील त्यांच्या फॅक्टरीत रेसिंग कार्स डिझाईन होतात, तसंच त्या तयारही केल्या जातात. त्यांचा दृष्टिकोन भारतातील मोटरस्पोर्ट्सच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आज आपण त्यांच्यामार्फत जाणून घेणार आहोत भारतीय मोटरस्पोर्ट्सची सद्यस्थिती, फॉर्म्युला रेसिंगचे विविध स्तर, महिला रेसर्सचा सहभाग आणि भारतीय तरुण पिढीमध्ये या खेळाबद्दलची उत्सुकता. मोटरस्पोर्ट्स या वेगवान आणि साहसी विश्वाबाबत आज आपण चर्चा करणार आहोत ओमकार राणे यांच्याशी. राणे सर, तुमचं क्रीडाविश्वच्या व्यासपीठावर मी स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
राणे सर, भारतातील मोटरस्पोर्ट्सची सद्यस्थिती तुम्हाला कशी वाटते? अन्य देशांशी तुलना करता या नकाशावर भारत कुठे आहे?
मला वाटतं की आपण भारताने मोटरस्पोर्ट जेव्हा अख्ख्या वर्ल्डमध्ये सुरू होत होतं तेव्हा ॲक्च्युली आपण 1980पासून ते 1990पासूनच आपण त्या क्षेत्रामध्ये सुरू केलं होतं, पण मध्येच कुठेतरी ते सुटलं गेलं. त्याच्यामुळे आता जर आपण बघाल तर खूप लेवलचा इंटरेस्ट आहे आपल्या इकडे. मुलं मुली इवन काही काही लोक ते सगळ्या टाईपचे रेसेस बघतात, पण आपण एक बघू शकतो की आपल्या इकडे अजून तो इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालेला नाही आहे. त्यामुळे काय झालं की एका जागे एक आवड आणि एक छंद आहे, पण तो कुठे पूर्ण करायचा किंवा तो कुठे जायचं हे सुद्धा एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे. आणि त्या बाबतीतच मी माझ्या या फॅक्टरी आणि माझ्या या एंटायर ऑपरेशन्समधनं मी मुलांना, मुलींना आणि काही पेरेंट्सना की या क्षेत्रामध्ये जायचं कसं, भले त्या रेसिंग भागामध्ये असावं किंवा इंजिनिअरिंगमध्ये, हे मी मदत करतो.
राणे सर, फॉर्म्युला 1 म्हणजे ज्याला आपण F1 म्हणतो, आता F2, F3 अशाही काही आंतरराष्ट्रीय सर्किट्समध्ये भारताचं योगदान मर्यादित राहिलं आहे. भारतीय ड्रायव्हर्स किंवा कन्स्ट्रक्टर्स आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचण्यात त्यांना कोणते अडथळे येतात असं तुम्हाला वाटतं?
आता कसं आहे की ह्याचे तीन मेजर रिझन आहेत. पहिला एक बघायला गेलं तर आपल्या देशामध्ये खूपच छान ड्रायव्हर्स आहेत, पण त्या ड्रायव्हर्सना आता सपोर्ट करायला इंजिनियर्सच नाहीत. जेव्हा इंटरनॅशनली ते ड्रायव्हर जातात तेव्हा तुम्ही बघत असाल की एक टीम असते, पण आपल्याकडे ते ड्रायव्हर एकटा असून काय फायदा जेव्हा त्याला ती इंजिनिअरिंगचा सपोर्टच नाही. आणि तिसरा भाग याला म्हणायचं तर रेसिंग हे खूप एक्सपेन्सिव्ह क्षेत्रसुद्धा आहे.
त्याच्यासाठी स्पॉन्सरशिप किंवा आणखीन जे मदत पाहिजे ती सध्या मदत न मिळण्यामुळे खूप सारे ड्रायव्हर्स ही रस्ता मध्येच सोडून देतात, कारण तो एक डिफिकल्ट असल्यामुळे मग तो पुढे जाता येत नाही.
बरं.
त्याच्यामुळे मला वाटतं हे तीन रिझनच मेजर आहेत. बाकी आपल्याकडे सगळं आहे की इंटरनॅशनल लेवलला आणि जिंकायला आपण पोचू शकतो.
आपण नारायण कार्तिकेयन आणि करुण चंडोक यांच्यानंतर भारतातून जागतिक स्तरावर नाव कमावलेला मोठा शर्यतपटू आपल्याला सापडत नाही. राणे सर, यामागचं काय कारण असेल?
आता जर बघायला गेलं तर नारायण कार्तिकेयन आणि हे करुण चंडोक, एक तर आपण हे बघितलं पाहिजे की ह्यांचे जे एक बॅकिंग होतं आणि त्यांचे जे फॅमिलीज हे खूप मोठ्या लेवलचे आहेत. रेसिंग जसं मी म्हटलं की हा खूप एक्सपेन्सिव्ह क्षेत्र आहे. आपल्या देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये असे भरपूर मुलं मुली असतील ज्यांच्याकडे ॲक्च्युली हा टॅलेंट आहे, पण तो सपोर्ट कसं करणार, त्याला तेवढे लागणारे पैसे आपण टाकणारे आहेत कोण? त्याच्यामुळे एक असा एन्व्हायरमेंट झाला आहे की हे क्षेत्र खूप महाग आहे, ह्याच्यामध्ये आपल्याकडे एक लेवलची स्किल असून पण आपण न गेलेलं बरं, आपण काहीतरी आपल्या आवाक्यात असेल ती गोष्ट करणं आपल्याला सोपं पडेल. म्हणून हे कम्प्लिटली एक जी पाईपलाईन होती ती बंदच झालेली आहे. जर छंद असेल किंवा काही असेल त्याला परस्यू करायचे लोकांमध्ये ती ताकदच उरली नाही.
बरोबर.
त्यामुळे आपण या दोन ड्रायव्हरनंतर पुढे कोण जाण्याचा म्हणजे एक मार्गसुद्धा नाही आणि एक पाथवेसुद्धा क्रिएट केलेला नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघत असाल की ह्यांच्यानंतर कोण दुसरे नवीन ड्रायव्हर जाऊ शकलेच नाही आहेत, आणि जरी असतील तरी हा बॅकिंगमुळे हा सगळ्यात मोठा जो स्पॉन्सरशिप, बॅकिंग आणि एक गव्हर्नमेंट सपोर्ट इन्फ्रास्ट्रक्चर वाईज हा नसल्यामुळे पुढे काहीच होऊ शकलं नाही आहे.
आपण भारतीय मोटरस्पोर्ट क्षेत्राकडे पाहिल्यास आपल्याला ही पुरुषप्रधान आहे असं बरंचसं सापडतं आणि कुठेतरी मग अलिशा अब्दुल्ला ही आपली पहिली महिला रेसर, शर्यतपटू आणि जिने खूप मोठी किमया साधली. अधिक महिला या मोटरस्पोर्ट्समध्ये येण्यासाठी काय करणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
आता मला वाटतं ते जसं तुम्ही म्हटलात, हे इंटरनॅशनल मोटरस्पोर्टमध्ये सुद्धा हा एक खूप मोठा बदलाव येत चालला आहे की विमेन इन मोटरस्पोर्ट हा खूप मोठा क्षेत्र आहे, विमेन इन स्टेम. त्याच्यामुळे आता विमेनसाठी एक स्पेसिफिक पाथवेच केलेला आहे. आणि फक्त आपल्या देशामध्ये प्रॉब्लेम आहे की खूप साऱ्या मुलींना या क्षेत्रामध्ये जायचं आहे पण त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशनच नाही आहे. तर हा इन्फॉर्मेशन आपण आता वेगळ्या वेगळ्या वेबसाईट्स आणि माध्यमांमधून आपण जेव्हा बाहेर काढू तेव्हा त्याला एक पाथवे त्यांनासुद्धा मिळेल. आणि मुलांना एक डिफिकल्टी होती तेवढं मी बोलू शकतो की मुलींना तेवढंच सोपं आहे, पण फक्त आपल्याला त्याच्यावरती इन्फॉर्मेशन नसल्यामुळे हा क्षेत्र ॲब्सोल्युटली एक बंद दरवाजा असं झालेलं आहे. म्हणून मला वाटतं की हे होणारच आहे, पण फक्त त्याच्यावरती थोडं एक इन्फॉर्मेशन जर मिळाली की एक पद्धत, एक पाथवे कसं जाऊ शकतो, तर I think खूपच स्ट्रेट फॉरवर्ड आहे की एक कार्टिंगमध्ये जाऊन मग पुढे जाऊन त्या पद्धतीने म्हणजे एक स्टेप्स आहेत की 1 2 3 पडाव तुम्ही जर कराल तर डेफिनेटली तिकडे पोहोचू शकाल.
बरोबर.
राणे सर, पुढील 5-10 वर्षांमध्ये भारतीय मोटरस्पोर्ट्स कुठे असेल असं तुम्हाला वाटतं?
माझं स्वप्न असं आहे की मला असं वाटतं की भारत हा मोटर स्पोर्टमध्ये खूप हाय लेवलवरती जाऊ शकतो, कारण आपल्याकडे ज्या पद्धतीचे मुलं मुली आहेत त्यांच्यामध्ये पॅशन, डेडिकेशन एवढा आहे आणि इवन दो आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे तरी आपण त्या एका लेवलला पोचतो आणि आपण त्या ॲडव्हर्सिटीमधनं कामं करतो.
हं, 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 हं,
तर मला माहिती आहे की जर ॲडव्हर्सिटीमधनं आपण जर या लेवलला पोचू शकतो तर एक लेवलची सपोर्ट आणि गव्हर्नमेंटची बॅकिंग मिळाली तर डेफिनेटली मला असं वाटतं की प्रत्येक मोठं क्षेत्र जे आहे, भले रॅली असू दे किंवा भले फॉर्म्युला 1 असू दे किंवा वर्ल्ड एन्ड्युरन्स चॅम्पियन, आपली इंडियामधनं टीम तिकडे असणारच, आपले इंडियन ड्रायव्हर असणारच आणि एक इंडियन इंजिनिअरिंग सेटअप आणि मुलं ते सुद्धा असणार.
हं, हं, हं,
आपण डकार जी सगळ्यात ग्रुसम एकदम रॅली आहे त्याच्या आपले इंडियन पार्टिसिपेट्स ऑलरेडी आहेत आणि चांगल्या थरावरती ते परफॉर्मसुद्धा करतायत.
हं.
फक्त वेळेचा थोडा टाईम आहे आणि ज्याच्यामध्ये आपण डेफिनेटली तिकडे पोचणारच आहे.
बरोबर. 2011 ते 2013 या काळामध्ये नोएडाला इंडियन ग्रांप्री व्हायची, पण ती नंतर बंद झाली. आपण पाहतोय की गेले 12 वर्ष ही स्पर्धा होत नाहीये, ही शर्यत होत नाहीये. भारताच्या मोटरस्पोर्ट्स संस्कृतीवर किंवा विकासावर ही स्पर्धा बंद झाल्यामुळे काही परिणाम झाला का?
I think याचं पहिलं कारण हे होतं की जे साल तुम्ही म्हटलात त्या टाईमला मोटरस्पोर्ट हे एंटरटेनमेंटच्या ब्रॅकेटमध्ये पडायचं, त्यामुळे जे फॉर्म्युला 1 त्या टाईमला आलेलं त्यांच्यावरती टॅक्सेशन एवढं हेवी आणि महाग होतं की ते त्यांनाच महाग पडल्यामुळे त्याने परत इंडियाला बघणं हे बंदच करून टाकलं.
हं, हं. बरोबर,
इवन दो आपल्याकडे ट्रॅक होता, तेवढा व्ह्युअरशिप म्हणजे लोकं बघणारी होते, एक लेवलचा इंटरेस्ट होता, ह्या टॅक्सेशनमुळे जी मेन बॉडी होती तीच याची बंद झाली.
बरोबर.
पण आता आपण बघू शकतो की 2017-18ला हाच क्षेत्र स्पोर्टमध्ये कन्वर्ट केला गेला मीडियामधनं आणि त्याच्यानंतर खूप बदल झाला.
हं.
आता सुद्धा तुम्ही बघत असाल मोटो GP आला आहे परत.
बरोबर.
तर मला असं वाटतं की या नेक्स्ट कमिंग टाईममध्ये, आणि हे बोलणी चालूच आहेत, फॉर्म्युला 1 सुद्धा येणार आहे, या सगळ्या गोष्टी येणार आणि एक किक स्टार्ट परत होणारच आहे हे पूर्ण.
हं. बरोबर.
डेफिनेटली एक डाऊनफॉल होता की त्या टीम आपल्याकडे यायच्या नाहीत, पण ते आता सुधारलं गेलं आहे गव्हर्नमेंटच्या दृष्टीने सुद्धा.
हं.
तर फ्युचर आपलं खूपच चांगलं आहे आणि या सगळ्या गोष्टी परत येणारच आहेत.
आपण वाशीतील फॅक्टरीमध्ये तुमच्या शर्यतीच्या कार डिझाईनही करता, तयारही करता. राणे सर, सध्या तुम्ही कशा रीतीनं त्या कार डिझाईनकडे तुमचा कल असतो?
आता मेजर रिझन इकडे जाण्यासाठी हे आहे की आपण ड्रायव्हरबद्दल बोललो, पण तुम्ही एक जर बघाल रेसिंगमध्ये 1000 ते 1500 इंजिनियर्स असतात, पण ड्रायव्हर फक्त 2 असतात.
हं.
तर एक ड्रायव्हर होण्याची प्रॉबेबिलिटी एक फार लेवलची थोडी कमी असते वर्सेस इंजिनियर्स. त्यामुळे मी माझ्या ज्या वाशीच्या फॅसिलिटीमध्ये आम्ही खूप सारे इंजिनियर्सना, जिकडे त्यांना हा प्लॅटफॉर्म मिळत नाही, जे आपल्या कॉलेजेसमध्ये एक सर्टन लेवलचा इन्फ्रास्ट्रक्चरसुद्धा मॅन्युफॅक्चरिंगचा नाही आहे, तिकडे मी काय करतो की जे इंटरनॅशनल लेवलच्या पद्धती आहेत त्या मी आपल्या देशामध्ये ह्या मुलांना शिकवून ह्या मग पद्धतशीर इंटरनॅशनली गाड्या कशा बनतात त्या आपण एक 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 इकडे बनतो. मग ते डिझायनिंग असू दे, डिझायनिंग म्हणजे पण कम्प्युटर एडेड डिझायनिंग जे इंजिनिअरिंगला लागतं, मग त्या टाईपचं ॲडव्हान्स्ड मॅन्युफॅक्चरिंग, या सगळ्या ज्या मेन पद्धती आहेत बिना काही मिसिंग करणं, एक रॅपिड प्रोटोटायपिंग म्हणजे 3D printing हा जो आहे की एक पार्ट बनवण्याच्या पहिले तो फिट कसा होतो, या ज्या सगळ्या पद्धती आहेत या आम्ही शिकवून त्या मुलांना त्या इंजिनिअरिंग रेडीसुद्धा करतो, जे मोटरस्पोर्ट्ससाठी नसून इवन आपल्या जनरल ऑटोमोटिव्ह ह्याच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आणि बेटर आहेत.
बरोबर. भारतात रेसिंग कार डिझाईन करणं किंवा तयार करणं हे शक्य आहे का? म्हणजे F1, F2, F3 या दर्जाची, कारण विदेशी तंत्रज्ञान आणि मर्यादित संसाधनं जी काही आपल्याकडे आहेत या अडचणींवर मात करता येते का? राणे सर, या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
ह्याचं मला उत्तर वाटतं 100% येस. म्हणजे हे मी जसं पहिलं बोललो, हे फक्त थोडा वेळेचा काळ आहे. मी माझ्या पद्धतीने माझ्या जेवढ्या लिमिटेशनमध्ये आहे तेवढ्या मुलांना मी शिकवतोच आहे, ह्या पद्धती आहेत. पण बेस्ट गोष्ट ह्याच्यामध्ये हे आहे की ती आवड आणि एक पोटातली आग आपण जी म्हणू शकतो ती एवढी आहे, म्हणजे मुलं आणि मुली हे एवढ्या लवकर शिकतात की मला माहिती आहे की हे फक्त एक थोडं आपल्याला त्या लेवलचे इक्विपमेंट किंवा त्या लेवलच्या आणि मेजर इक्विपमेंट हाच सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. जर आपल्याला त्या टाईपचं CNC machine वगैरे ह्या सगळ्या आल्या तर डेफिनेटली आपण त्या लेवलला पोचूच आणि त्या लेवलच्या गाड्या 100% बनणारच, कारण आपलं मॅन्युफॅक्चरिंग अख्ख्या जगामध्ये खूपच चांगलं आहे आणि खूपच ॲट लोअर कॉस्ट आहे. त्यामुळे आपण हे चांगलं डेफिनेटली ह्या बनणारच आहेत, तर मला त्याच्यामध्ये काही डाऊटच नाही.
राणे सर, भारतीय तरुण वर्गामध्ये मोटर स्पोर्ट्सबद्दल खूप उत्सुकता आहे, पण प्रत्यक्ष सहभाग मात्र तितका दिसत नाहीये. यामागचं काय कारण असावं?
लॅक ऑफ इन्फॉर्मेशन आणि एक गायडन्स नसल्यामुळे. तेच आम्ही आमच्या अकॅडमी आणि आमच्या वर्कशॉप या संदर्भामध्ये आम्ही याच्यावरती कामं करतो. जसं मी म्हटलं, ह्या क्षेत्रामध्ये जाण्यासाठी खूपच लोक आहेत, खूप म्हणजे खूप. फक्त ह्याच्यात जायचं कसं, पुढे करायचं काय ते माहिती नसल्यामुळे दोन पाऊल पाठी घेतले जातात. आपण एकदा तो एक जर प्रॉपर रस्ता क्रिएट केला तर मला नाही वाटत या क्षेत्रामध्ये मुलं किंवा मुलांची कमी हे कधी असेलच. आणि हा खूप टाइमपासून एक बंद केलेला एक दरवाजा आहे जो ओपन केल्यावरती खूपच लोक ह्याच्यामधनं येणार आहेत. सो हे फ्युचरमध्ये म्हणजे it is going to be खूपच चांगलं.
बरोबर. मोटरस्पोर्ट्स या वेगवान क्रीडा प्रकाराबाबत ओमकार राणे तुम्ही आम्हाला खूप छान माहिती सांगितलीत. तुम्ही kridavishva या व्यासपीठावर आलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आता आपण चर्चा करीत होतो मोटरस्पोर्ट्स कार निर्माते आणि संघटक ओमकार राणे यांच्याशी. यानंतर आपण ज्येष्ठ कबड्डीपटू आणि मार्गदर्शक जीवन पैलकर यांच्याशी बातचीत करणार आहोत. पैलकर यांना नुकताच महाराष्ट्र कबड्डी असोसिएशननं ज्येष्ठ कबड्डीपटू हा पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. पैलकर सर, तुमचं क्रीडाविश्वच्या व्यासपीठावर स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार सर.
महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनकडून ज्येष्ठ कबड्डीपटू हा पुरस्कार पैलकर सर तुम्हाला मिळाला, काय वाटतं?
मला हा जो पुरस्कार मिळाला आहे त्याबद्दल मला खूप आनंद झाला आहे. मी मुंबई शहर कबड्डी संघटना व महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटना यांचे मनापासून आभार मानतो.
तुम्ही Air India, Mumbai Port Trust आणि रिझर्व्ह बँक अशा अनेक मातब्बर व्यावसायिक संघांचंही प्रतिनिधित्व केलं. पैलकर सर, हा अनुभव तुमचा कसा होता?
मी 2072पासून कबड्डी क्षेत्रामध्ये खेळाडू म्हणून कार्यरत होतो. या काळामध्ये मी महाविद्यालयीन शिक्षण संपल्यानंतर मुंबई पोर्ट ट्रस्ट, रिझर्व्ह बँक आणि एअर इंडिया या संघामधून खेळायला संधी मिळाली.
कोणत्या कोणत्या खेळाडूंसोबत तुम्ही खेळलात?
व्यावसायिक संघामध्ये पदार्पण केलं. रिझर्व्ह बँकेमध्ये असताना मला राष्ट्रीय खेळाडू रमेश पाटील, सदानंद गंधाडे, शत्रुघ्न घाडी, त्यानंतर मनोहर इंदुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली मला खेळायला मिळालं. बऱ्याचशा अखिल भारतीय स्पर्धेमध्ये माझा सहभाग झाला आणि त्यात बरेचसे असे अजिंक्यपदं देखील आम्ही प्राप्त केली. त्यानंतर 81 साली मी एअर इंडिया संघामध्ये रुजू झालो. तिथे देखील पहिल्याच वर्षी मी ज्या वर्षी त्या संघामध्ये पदार्पण केले त्यावेळेला अकोला येथे झालेल्या स्पर्धेमध्ये मी प्रथम एअर इंडियाला अजिंक्यपद प्राप्त करून दिले. त्यावेळेला आमच्या विरुद्ध संघ होता जय मातृभूमी सांगली. त्यातून राजीव भावसार, गणेश शेट्टी असे खेळाडू त्या ठिकाणी खेळत होते. त्यानंतर तेच खेळाडू आमच्या एअर इंडियामध्ये आले. एअर इंडियामध्ये नंतर मला या खेळाडूंच्या सोबत खेळण्याची संधी मिळाली. रिझर्व्ह बँकेत असतानाचे एक दोन अनुभव मी तुम्हाला सांगू इच्छितो की अखिल भारतीय स्पर्धेमध्ये खेळत असताना महाराणा प्रताप विरुद्ध रिझर्व्ह बँक हा अंतिम सामना होता. पूर्ण सामन्यामध्ये शांताराम जाधव हा खेळाडू जवळजवळ मध्यंतराच्या 5 मिनिटा अगोदर त्याला आम्ही बाहेर बसवलं होतं. शेवटचं 1.5 मिनिट शिल्लक असताना त्याला जीवदान मिळालं तो माझ्यामुळे, आणि त्या 1.5 मिनिटामध्ये 8 पॉईंटचं लीड होतं. 2 एंट्रीमध्ये शांताराम जाधवने त्या 8 पॉईंट मिळवून त्या संघाला विजय मिळवून दिला. हा एक मला माझ्या मनाला लागलेला चुटका होता. तसंच दुसऱ्या वर्षी ज्यावेळेला आम्ही नवरंग क्रीडा मंडळ दिग्रस या संघाबरोबर खेळत होतो, रिझर्व्ह बँकेतूनच खेळत होतो, त्यावेळेला आम्ही दोघे शिल्लक होतो, हनुमान महाडिक आणि मी. त्यामध्ये हनुमान महाडिकला सांगितलं तू सेफ राहायचं, मी काय ते करतो. आणि नवरंग क्रीडा मंडळाचा विदर्भातला एक प्रकारचा मधु पाटील म्हणून ज्याला गणला जातो तो खेळाडू एंट्रीला आला आणि त्या 1 पॉईंटचा लीड त्यांच्याकडे होता. तो त्या खेळाडूची मी पकड केली आणि आम्हाला तो नंतर विजय प्राप्त झाला. या 2 इन्सिडंट माझ्या खूप आठवणीतले आहेत.
बरोबर.
निवृत्तीनंतर काय करायचं हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो, पण तुम्ही ओम कबड्डी प्रबोधिनी या संस्थेच्या माध्यमातून नवोदित कबड्डीपटू घडवतायत, याचं कार्य आम्हाला थोडक्यात सांगा पैलकर सर.
2002 नंतर मी खेळातून जवळजवळ निवृत्त झालो, म्हणजे व्यावसायिक संघातून मार्गदर्शक म्हणा, खेळाडू म्हणून वगैरे 2002ला निवृत्त झालो.
हं.
त्यानंतर आमचा भाई कालुष्टे यांच्याशी एकंदरीत आमच्याशी संबंध आला. त्याने आम्हाला एक सांगितलं की तुम्हाला या कबड्डी खेळाने इतकं काही दिलं आहे, तुम्हाला नाव दिलं, प्रतिष्ठा दिली, नोकऱ्या दिल्या, तुम्हाला समाजामध्ये वावरण्याची चांगली संधी मिळाली आहे, तर तुम्ही या नवीन खेळाडूसाठी काहीतरी तुम्ही मार्गदर्शन करेल असं काहीतरी निर्माण करा. आणि त्या काळामध्ये जवळजवळ 98 ते 2003पर्यंत 2पर्यंत मुंबई आणि महाराष्ट्राची बरीचशी अधोगती कबड्डी खेळामध्ये झाली होती.
हं.
नंतर आम्ही काही ठराविक खेळाडू, त्यामध्ये तारक राऊळ असेल, प्रमोद पेंडुरकर असतील, माया आकरे आदी खेळाडू आम्ही जमून विचार केला की आपण काहीतरी एक संघटना स्थापन करू आणि त्यातून नवीन जे होतकरू खेळाडू आहेत, कुमार गटातले, किशोर गटातले, यांना आपण मार्गदर्शन करायचं आणि त्यांना कबड्डी क्षेत्रामध्ये आणखी पुढे पुढे कसं जातील याविषयी आपण त्यांच्याशी मार्गदर्शन करू.
हं. हं.
त्याप्रमाणे आम्ही 2003पासून वर्षाला 2 कॅम्प घ्यायला सुरुवात केली. आता या शिबिरातून जवळ बरेचसे खेळाडू महाविद्यालय, मुंबई जिल्हा तसेच प्रो कबड्डीमध्ये देखील कार्यरत राहिलेले आहेत, याचा आम्हाला अभिमान आहे.
पैलकर सर, तुम्ही प्रो कबड्डी लीगचा उल्लेख केलात. गेल्या काही वर्षांमध्ये, म्हणजे गेले आता 10 वर्ष झाली, या 10 वर्षात प्रो कबड्डी लीगमुळे कबड्डीत कोणते बदल झाले, म्हणजे तुम्ही याचं विश्लेषण कसं कराल?
कबड्डीमध्ये बदल झाले म्हटलं तर म्हणजे एक नकारात्मक बाजू म्हणायची म्हटली तर या प्रो कबड्डीमुळे बरेचशा खेळाडूंना दुखापती झालेल्या आहेत. परंतु सकारात्मक बाजू बघायला तर काही खेळाडू आहेत, म्हणजे जे खेळाडू त्या स्पर्धेमध्ये सहभागी झालेत, आर्थिक स्थैर्य त्यांना प्राप्त झालं, हा एक मोठा फायदा झाला. परंतु तोटा हा झाला की ते खेळाडू आम्ही ज्या वेळेला, आम्ही म्हणण्यापेक्षा जे माझ्याबरोबरचे किंवा माझ्या अगोदरची जी पिढी 10-10, 15-15 वर्षे कबड्डी खेळत होती, ते हे खेळाडू आता जवळजवळ 2 ते 3 वर्षामध्ये बाजूला जायला लागले.
हा, म्हणजे कबड्डीपटूंची कारकीर्द लवकर संपुष्टात यायला लागली.
बाकी खेळ लवकर संपुष्टात यायला लागले.
आजच्या तरुण कबड्डीपटूंना पैलकर सर तुम्ही कोणतं मार्गदर्शन करू इच्छिता? कबड्डीमध्ये शिस्त, मेहनत आणि तंत्रशुद्धता या गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत?
या गोष्टी तर खूपच महत्त्वाच्या आहेत. मुख्य म्हणजे मेहनत.
हं.
खेळाडूंनी शारीरिक मेहनत ही करायलाच हवी आहे, त्याशिवाय त्याला फळ मिळू शकत नाही.
हं.
तुम्ही एखादा सामना चांगला खेळलात आणि नंतर नाव झालं म्हणून बाजूला झालं तर असा उपयोग नाही. कंटिन्युअस सराव, कंटिन्युअस व्यायाम, शिस्त ही खेळाडूमध्ये असायलाच पाहिजे. त्याशिवाय या खेळामध्ये तुम्ही प्रगती करू शकत नाहीत. दुसरं असं की खेळ खेळत असताना आपण ज्या पातळीवरती जातो ती पातळी जास्तीत जास्त वरती कशी जाईल याचा विचार करायचा. इतर जे काही छंद असतील ते बाजूला ठेवून त्यांनी फक्त त्या क्षेत्राकडेच लक्ष केंद्रित करावं असं माझं मत आहे.
बरोबर. श्रोते हो, kridavishwa या कार्यक्रमामध्ये आज आपण ज्येष्ठ कबड्डीपटू जीवन पैलकर यांच्याशी गप्पा मारत होतो. पैलकर सर, तुम्ही आकाशवाणीच्या या व्यासपीठावर आलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.
मुंबई क्रिकेटच्या हंगामाला प्रारंभ करण्याच्या उद्देशानं हंगामपूर्व सराव शिबिर मुंबई क्रिकेट संघटनेकडून सुरू करण्यात आलं. या शिबिराला मार्गदर्शन करताना माजी क्रिकेटपटू दिलीप वेंगसरकर काय म्हणाले ते ऐकूया.
आज आमचा पहिला दिवस होता MCAचा आणि ऑफ सीझन ट्रेनिंग कॅम्पसाठी 150 मुलं निवडलेली आहेत आणि त्यांना उत्तेजन देण्यासाठी मला बोलवलं होतं आणि मला खूप आनंद झाला, कारण जी मुलं इकडे आज होती, मुली पण होत्या, तर ते भविष्यातले मुंबई प्लेयर्स, इंडिया प्लेयर्स आहेत आणि त्यांना उत्तेजन मला खूप आनंद झाला आणि त्यांच्याकडनं अपेक्षा पण खूप आहे मला की ते यावेळी चांगला परफॉर्मन्स करतील आणि मुंबईला विजेतेपद मिळवून देतील, कारण आमचा संघ 42 वेळा रणजी ट्रॉफी जिंकलेला आहे. तर मला वाटतं ह्या वर्षी पण आम्ही जिंकू अशी अपेक्षा मी करतो, कारण हे 4 महिने सगळ्यात त्यांना महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये ऑफ सीझन ट्रेनिंग पण असणार आहे, त्याच्यानंतर ते आपल्या स्किल लेवलवरती पण काम करणार आहेत आणि आमचा सपोर्ट स्टाफ आहे, आमचे कोचेस आहेत, आमचे सिलेक्टर सगळे इकडे आहेत. तर खूप मला आनंद झाला आणि मी अपेक्षा करतो की यावर्षीसुद्धा आपल्या एज ग्रुप टुर्नामेंटमध्ये आमचा संघ, मुंबईचा संघ चांगली कामगिरी करेल आणि आपण परत विजेतेपदाला गवसणी घालू.
यानंतर मुंबई क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष अजिंक्य नाईक यांनी काय प्रतिपादन केलं ते ऐकूया.
आजचा जो मेन आमचा जो कार्यक्रम होता हा बेसिकली मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या क्रिकेटिंग सीझनची सुरुवात आहे. जी तरुण पिढी आहे, अंडर 14 मुलं असतील किंवा अंडर 15 मुली असतील, ते सिनियर मेन्स आणि वुमेन क्रिकेटपर्यंत 9 एज ग्रुप क्रिकेटर्स, महिला पुरुष सगळे उपस्थित होते. त्यांना कुठेतरी मुंबई क्रिकेट असोसिएशनचा इतिहास माहिती असला पाहिजे, कारण इतिहास जर माहिती असेल तर त्यांना चांगलं बेटर परफॉर्म करता येईल की मुंबई क्रिकेट असोसिएशन किती वेळा चॅम्पियनशिप जिंकलं आहे, किती प्लेयर्स भारताला खेळले आहेत. ह्या अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने जुन्या आठवणींना एक उजाळा मिळतो. प्रत्येकजण आपापले एक्सपिरियन्स शेअर करतात आणि या एक्सपिरियन्समधनं येणाऱ्या पिढीला काहीतरी घेऊन जाण्यासारखं, चॅम्पियनशिप मिळवण्यासाठी काय करायला लागतं, काय मेहनत असते, टुर्नामेंट फॉर्मॅट्स काय असतात, हा पूर्ण प्रोसेस काय असतो, हा या कार्यक्रमाच्या माध्यमातून कुठेतरी ह्या तरुण पिढीकडे आम्हाला घेऊन जाता येतो. मॅक्झिमम भारताला महिला पुरुष जर क्रिकेटर्स कोणी दिले असतील तर मुंबई क्रिकेट असोसिएशनने दिलेत.
तर हा आज आमचा एक प्रयत्न आहे, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर मुलांना प्रोव्हाइड करायचं, चांगलं टुर्नामेंट स्ट्रक्चर प्रोव्हाइड करायचं, आर्थिकदृष्ट्या कसे सक्षम होतील त्यांच्या आयुष्यात. काही आता काउन्सिलिंगचा जमाना आहे, तर आम्ही काउन्सिलर्स ठेवतो, न्यूट्रिशनिस्ट ठेवतो, हे सगळं जो सपोर्ट स्टाफ आहे ह्यांची पण आज उपस्थिती होती की प्लेयरना छोट्यातली छोटी गोष्ट आणि मोठ्यातली मोठी गोष्ट जे एक चांगला प्लेयर घडवण्यासाठी लागतात ती कशी प्रोव्हाइड करता येईल ह्याच्यासाठी आज आम्ही सगळे एकत्र जमलो होतो. आणि आमचे जे कोचेस आहेत आणि सिलेक्टर्स आहेत यांना नवीन सीझनसाठी एक शुभेच्छा देण्यासाठी त्यांचा कुठेतरी कॉन्फिडन्स लेवल आणि प्लेयरचा कॉन्फिडन्स कुठेतरी पहिल्या दिवशीपासून वरती ठेवण्यासाठी आज आम्ही इकडे सगळे एकत्र भेटलो होतो.
आता मुंबई क्रिकेट संघटनेचे सचिव अभय हडप यांची प्रतिक्रिया ऐकूया.
या सर्व कार्यक्रमाचा मूळ हेतू असा आहे की सीझनच्या सुरुवातीला एक सगळ्या प्लेयरना ओरिएंटेशनसारखा एक कार्यक्रम आपण करतो आणि त्यामध्ये गेल्या वर्षी आपण एक टॅगलाईन देतो. तर गेल्या वर्षी होम ऑफ चॅम्पियन्स म्हणून टॅगलाईन दिली होती आणि ते होम ऑफ चॅम्पियन्स त्यांनी ते प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. यावर्षीची टॅगलाईन आपण केलेली आहे बॉर्न विनर्स. ते बॉर्न विनर्स म्हणजे MCA is already a winner आणि यामध्ये एकच असतं, डोमेस्टिक सीझनमध्ये विजेतेपदं मिळवायची आणि ती विजेतेपदं मिळवता मिळवता मुंबईतनं भारताला प्लेयर सप्लाय करायचे. तर हे आमचे दोन उद्दिष्ट असतात. विजेतं पद मिळालं की आपोआप भारताला ते खेळतात. मुंबईमध्ये ज्या शेकडो स्पर्धा होतात, ज्या भारतात कुठेच होत नाहीत, तर त्या शेकडो स्पर्धांची परिणती आहे आणि या स्पर्धामुळे आपल्याला भरपूर चांगला एक स्टॉक मिळतो खेळाडूंचा. जसं मुलांनी भारतीय क्रिकेट गाजवलेलं आहे मुंबईच्या, तसं महिला पण येत्या काही वर्षात गाजवतील आणि त्याची तयारी आमची सुरू आहे.
मुंबई क्रिकेट संघाला यंदाच्या हंगामासाठी शुभेच्छा. आता आपण आढावा घेणार आहोत आठवड्याभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा. BCCIच्या अथक प्रयत्नांनंतरही जागतिक कसोटी अजिंक्यपदाच्या पुढील तिन्ही अंतिम लढती इंग्लंडमध्येच होणार असल्याचे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने जाहीर केले आहे. भारताची बॅडमिंटन क्षेत्रातील फुलराणी सायना नेहवालनं नामांकित बॅडमिंटनपटू पारुपल्ली कश्यपशी घटस्फोट घेणार असल्याचं समाजमाध्यमांवर स्पष्ट केलं आहे. ज्येष्ठ क्रीडा पत्रकार विनायक दळवी लिखित कबड्डीतील किमयागार या पुस्तकाचं नुकतंच प्रकाशन झालं. ग्रीसमध्ये झालेल्या ड्रोमिया आंतरराष्ट्रीय स्प्रिंट आणि रिले या स्पर्धेमध्ये अनिमेश कुजूर न 10.18 सेकंद ही वेळ नोंदवून 100 मीटरमध्ये राष्ट्रीय विक्रम संपादन केला. श्रोतेहो, याचबरोबर kridavishwa हा कार्यक्रम समाप्त करायची मला अनुमती द्या. पुन्हा आपण भेटू पुढील kridavishwa कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत प्रशांत केणीचा नमस्कार.
श्रोतेहो, आत्ताच आपण KRIDAVISHVA या कार्यक्रमात motor sports car designer Omkar Rane यांच्याशी मोटार स्पोर्ट्स या वेगवान आणि साहसी विश्वाबद्दल तसंच ज्येष्ठ कबड्डीपटू मार्गदर्शक जीवन पैलकर यांच्याशी कबड्डीमधील अनुभवांविषयी प्रशांत केणी यांनी साधलेला संवाद आत्ता आपण ऐकलात. कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य होतं प्रतिभा बोडारे यांचं आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते VIVEK VANKHEDE.